बँकिंग उद्योगात आज आपण अनेक प्रश्नांना सामोरे जातो. बँकातून पुरेशी नोकर भरती होत नाही. पार्ट टाईम सबस्टाफ म्हणजे स्वीपर्स, सबस्टाफ या जागाच भरल्या जात नाहीत. ही कामे आउटसोर्स केली जातात किंवा कंत्राटी पद्धतीने करून घेतली जातात किंवा या कायमस्वरूपी नियमित कामावर वर्षानुवर्षे तात्पुरते कर्मचारी नेमले जातात. या कर्मचाऱ्यांना किमान वेतन, रजा, सुट्टीचा पगार, मेडिकल एड, पेन्शन, ग्रॅच्युइटी काहीच दिले जात नाही. यांना कामात कुठलीही सुरक्षितता नाही. क्लार्कचे काम आता बँक मित्रांकडून करून घेतले जात आहे. आता तर अधिकारी देखील कंत्राटी पद्धतीने नियुक्त केले जात आहेत. यातून प्रशासकीय खर्च कमी करणे व जास्तीत जास्त नफा वाढवणे हेच बँकांचे उद्दिष्ट आहे. पेन्शन अपडेशन, नवीन बँक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन ही मागणी देखील अशीच प्रलंबित आहे. नोकर भरती नाही म्हणून कामाचा बोजा वाढतो. बँकेत जास्त वेळ थांबावे लागते. हवे तेव्हा रजा मिळत नाही. कामाचा ताण वाढतो. विनंतीवरून बदल्या होत नाहीत. वेळच्या वेळी प्रमोशन होत नाहीत. या आणि अशा सर्व प्रश्नांचं मूळ सरकारच्या चुकीच्या धोरणात आहे. हे धोरण कोण ठरवतं? सरकार म्हणजेच कायदेमंडळ, लोकसभा. ज्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रक्रिया आता सुरू झाली आहे, हीच ती योग्य वेळ आहे ज्यावेळेस आपण सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांना भेटून त्यांच्या या प्रश्नाकडे लक्ष वेधले पाहिजे. त्यांना या प्रश्नावर भूमिका घ्यायला भाग पाडले पाहिजे व त्यांची भूमिका त्यांना जाहीर करायला भाग पाडले पाहिजे व ती भूमिका आपल्या विरोधात असेल तर अशा उमेदवारांचा पराभव व्हावा म्हणून आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे. जो देश बेरोजगारीच्या ज्वालामुखीवर बसला आहे, ज्या देशात पराकोटीची आर्थिक विषमता आहे, त्या देशात सरकारचे धोरण हे सामान्य माणसाच्या हिताचे असले पाहिजे. सामान्य माणसाच्या हिताचा बळी देऊन सरकार नफा अधिक नफा हे धोरण राबवू पाहत असेल तर त्याला सामान्य माणसाला बरोबर घेऊन आपण या लोकसभा निवडणुकीत आपली ऐतिहासिक भूमिका बजावली पाहिजे.